नमस्कार. महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांचे दिनांक 15/3/2025चे पत्र. विषय आहे, वरिष्ठ व निवड श्रेणी सेवांतर्गत प्रशिक्षणासाठी शिक्षकांची ऑनलाईन नोंदणी करण्याकरता माहिती उपलब्ध करून देण्याबाबत. वरील विषयास अनुसरून प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील पूर्णवेळ शिक्षक यांना वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाबाबत राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे मार्फत नियोजन सुरू आहे. प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, अध्यापक विद्यालयातील शिक्षकांच्या वरिष्ठ व निवड वेतनश्रेणी सेवांतर्गत प्रशिक्षणासाठी शिक्षकांची ऑनलाईन नोंदणी करण्याकरता पोर्टल विकसित करण्यात येत आहे. सेवार्थ प्रणालीमधील अद्ययावत माहिती सदर पोर्टलसाठी आवश्यक असल्याने आदिवासी विकास विभागाच्या शाळेतील शिक्षकांच्या सोबतच्या विहित नमुन्यातील रिअल टाईम माहितीच्या सेवार्थ प्रणाली सेवापूर्व विभागाच्या या ईमेल IDवर लवकरात लवकर उपलब्ध करून देण्यात यावी. आपला विश्वासू. धन्यवाद.